जनआक्रोश मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार शेतकरी संघटनेचे पदाधिकारी रवाना. दिव्यांग बांधव, शेतकरी, शेतमजूर यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी संभाजीनगर येथे प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या जनआक्रोश मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून प्रहार शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर जात आहेत. नंदुरबार जिल्ह्यातून या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी नंदुरबार ते संभाजीनगर असा प्रवास करत मोठ्या प्रमाणात शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव जनआक्रोश मोर्चात सहभागी होण्यासाठी आणि प्रहार शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी रवाना झाले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.